काय करताय?
आम्ही पक्ष्यांसाठी स्विमिंग टँक आणि प्यायला पाणी बनवलं. हा. मोठं गड्डं कुठं? दीदी, आपण दोघे करूया.
कुठं आलाय तुम्ही आज?
आज आम्ही शेतात आलो.
कुठल्या?
आणि इथं खुदाईंगी सुरू करायला लागलोय आम्ही.
काय करताय?
खुदाईंगी.
खुदाईंगिंग.
कशी काय ते? Peppa Pig. असं करतो ना. हे मिस्टर बोल. दीदी, दोन नको करू, दोन. एकच करायचं पण मोठा. मी इथली खुदाई करते.
कशानं? ए, उठा रेवा, उठ रेवा, उठ. सरक. तिकडनं उकरायचं असतं, इकडनं नाही. तिकडं इकडं मायाड तोंड करून तिकडं जा. हा, ते बरोबर आहे टोकेच.
कुठलं?
टोकेच. रेवा सरक मागच.
दीदी, तू चुकीचं करते.
नाही, बरोबर आहे. का हो मॅडम, चुकीच का करतात त्या?
नाही, बरोबर करायला लागलं. बरोबर. घाण काढू.
काढा, चला.
आता त्याच्या
कोणासाठी? कोण कोण पोहणार? ओतलं शाबाश. अजून आणि पाणी ते शिंपडा साईडनं, म्हणजे पेपर बसतोय नीट.
घालून आण दीदी. नाही, पाणी सांडलं माझ्या अंगावर. आणले. किती एवढे एवढे करून
दीदी.
बाबा, चिमणीला खाऊ.
आणलायस का तू आज?
नाही.
मग?
असू दे, आता पाणी टाकायचं.
पानं खातात का चिमण्या? आपलं हे झाड आहे ना हे चेरीचं, त्याची चेरी खातात.
तर द्या की.
येऊन खातात.
बाबा.
काय केलंय?
हे चिमणीचं स्विमिंग पूल आहे. हे ना आम्ही खुदाईनी केलं, सगळं पाणी टाकलं,
दगड ठेवली,
दगड ठेवली,
मग त्याच्यात प्लास्टिकचा पेपर घातला,
ह्याच्यात प्लास्टिकचा पेपर घातला,
मग पाणी घातलं,
मग पाणी घातलं.
हे चिमणीचं शेततळ आहे, ह्याच्यात ती पोहणार आणि पाणी पण पिणार. आम्ही पहिल्यांदा इथं खड्डा खोदला, बाजूनं दगडं लावली आणि मग प्लास्टिकचा पेपर ठेवला आणि मग पाणी ओतलं.
आणि चिमणी येऊन वर खाणार, इथं येणार, स्विमिंग पूल करणार आणि पिणार.
तर चिमणी आता उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यात पाणी कमी मिळू शकतं, म्हणून चिमणीसाठी आपण एक खड्डा खोदून त्याच्यात पाणी ठेवलं.